कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामध्ये असणाऱ्या शिरढोण गावामध्ये एक महत्त्वपूर्ण असा ठराव ग्रामसभेत करण्यात आला. तो ठराव म्हणजे दारू विक्री अथवा अवैध व्यवसाय करताना सापडल्यास त्याच्यावर 50,000 रुपयांचा दंड लावणे, दंडाची रक्कम असेसमेंटवर बोजा चढवून व त्याची मालमत्ता सील करण्याचाही ठराव यावेळी करण्यात आला. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि या प्रकरणावरून याआधी गावामध्ये नेमके काय झाले हे पाहणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, मी एलिया माने आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. दारूबंदी संदर्भात या गावाची आधी पार्श्वभूमी पाहू. सन 2016मध्ये गावात महिला ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव करण्यात आला होता. मात्र गावात दोन व्यावसायिकांनी बिअर बारसाठी परवाना मागितल्याने यावर निर्णय घेण्यासाठी 28 ऑगस्ट 2023 रोजी महिला ग्रामसभेचे आयोजन केले होते. त्यावेळी उपस्थित बहुतांश महिलांनी दारूबंदी कायम करण्याच्या ठरावाला हात वर करून मंजुरी दिली. दरम्यान यावेळी काही महिलांनी या ठरावाला विरोध केला असून त्यातून शाब्दिक वादावादी होत धक्काबुक्की करत हाणामारी सुरू झाली. या गोंधळातच पुरुषांनीही भाग घेतल्याने वाद आणखीनच पेटला होता. त्यावेळी या प्रकरणाची चर्चा जिल्ह्यात जोरदार सुरू होती. दरम्यान 2 दिवसांपूर्वी 26 जानेवारी रोजी झालेल्या गावसभेमध्ये बेकायदेशीर दारू विक्री करताना अथवा अवैध व्यवसाय करताना सापडल्यास त्याच्यावर कारवाई करून 50,000 रुपयांचा दंडाचा बोजा असेसमेंटवर नोंद करून संबंधितांची मालमत्ता सील करण्याचा निर्णय ग्रामसभेत घेण्यात आला. ठराव झाला, मात्र याची अंमलबजावणी कशी होणार याबाबत आम्ही विचारणा केली असता अवैध व्यवसाय करताना सापडल्यास त्याच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाल्यास त्यावरून त्याच्यावर दंडाचा बोजा असेसमेंटमध्ये चढणार आहे. दंड न भरल्यास त्याची मालमत्ता सील करण्याचा निर्णय घेणार असल्याचे सांगण्यात आले. शिरढोण गावच्या या ठरावाचा आदर्श इतरही ग्रामपंचायती घेतील का याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.